39 जयेश भाई.
नमस्कार शेठ.
नमस्कार
ही माझी मिसेस
नमस्ते.
आणि हे मेहुणे माझे. तुमच्यात काय? साला साला.
अरे साले साहेबला घेऊन आला का?
हा.
नमस्कार साले साहेब.
राम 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 राम. अगे सांभाळ, हात नका लावूस.
शेठ, हिच्यासाठी पाटल्या दाखवा ना.
भरत, दीदीला बांगडे दाखव.
यात आहे.
क्या है बजेट, क्या है?
असं काही नाही, 4
दादा हे बघ, छान आहे ना?
हे बघा ना.
5-6 तोळ्यापर्यंत द्या.
बेस्ट.
भरत बेटा, ते 2 नंबर बॉक्स मध्ये नवीन डिझाईन आला तर दाखव, भारीवाला.
हा. जी शेठ.
भारीवाला.
हा हा.
हे साखळी आणि साईबाबांचं पान मिळेल का?
हा
ते ह्या तिघांच्या साईज प्रमाणे दाखवा ना.
हा,
नका नका दाजी, तृप्तीसाठी नका.
हा जोन आहे.
अहो सोय नाही तिला सोन्याची.
असं कसं करायचं तर तिघांना पण करायचं.
अहो पण
अरे दादा, असं काय करतोस? आमची बिल एकच आहे किती.
हा दाखवा.
भारी.
पैक कर दे.
ये लो.
8 चांदी ऑफर चालू છે ને?
हा हा ऑफर आहे.
सोना ऊपर चांदी फ्री है.
चला येतो येतो, चला.
भाभी
राम राम.
साले साहब 100-200 मांग मांग के इसने अच्छा दिवाली मनाया. प्रभु બધી તારી માયા છે.
कोण आहे इकडं? काय?
अगं ये, अगं ये तर.
अरे अरे कोणी पाहिलं तर?
अगं कोण नाही, माझ्या मित्राची साईड आहे.
अरे अरे थांब की, अरे दम धर ना जरा.
अरे काय एवढी लाजते?
अरे एक गोष्ट दाखवायची आहे तुला.
नंतर दाखव, आता येणार जरा.
अरे थांब की, सांगून राहिलं तर ऐकत नाही.
अरे काय तू
हे बाय
हे काय
मोबाईल
कोण दिला?
बबन भाऊने दिलाय, त्यांच्या कामात मदत करायला सांगतात. ते काहीतरी भंगाराचा साईड बिझनेस आहे. ते बोलले का चांगली दलाली मिळवून देतोय.
मग मोबाईल कशाला?
भाऊ काय बोलले का साईट भेटली का फोटो काढून व्हॉट्सअप करायला लागतंय ना म्हणून.
लयच मेहरबान व्हायला लागलाय तुझ्यावर तुझा बबन भाव. नाही म्हणजे सारखंच येतोय मत्तीला धावून.
ए काय बाय ना ग बोलू, तो धावून आला नसता ना तर जात होतास जेलात 6 महिने. लई चांगला माणूस आहे तो.
हो ग, आता तर तुला सारी दुनियाच चांगली वाटते मी सोडून. धर, ठेव तुझा फोन.
अरे राजा, अरे ऐक ना माझं, अरे ऐक ना, आपल्या कचरा डिपोत लागून जा की कामाला, लागून जा ना. वाडकरांनाशी बोलून होत आहे आपलं काम, तोच करतोय भरती. पाहिजे तर मी बबन भाऊला पण बोलते, अण्णाशी बोल.
ए काय कुठल्या भावाला सांगायची गरज नाही हा. आणि मी नाही टाकणार घाणीत हात. ते अहमदचा भाऊ पाठवतोय दुबईवरून ऍडव्हान्स मध्ये पैसे गाडीसाठी.
कसं कळत नाही रे तुला? कोण देणार आहे गाडी घ्यायला लाखो रुपये? साधी रिक्षा घ्यायची तरी अवकात आहे का आपली? हे बाय माझा ऐक ना, ए ऐक ना, आपण दोघं मिळून साठवू पैसे. दर महिन्याला थोडं थोडं पैसे बाजूला काढू. टेम्पररी कामगाराचा पण दर महिन्याचा पगार 15,000वर जातो या बघ. वर्षभर कळसोच. एकदा पैसे आले की कर की तुला पाहिजे ते, मग मी अडवणार आहे वय तुला. हा.
किती तोळ्याचे आहे बाबा?
हे चैनी सकट 3.75 तोळा.
एकदम सॉलिड आहे शेट. हा सेट एक. हा बाबा दिसले पाहिजे ना, एकदम सॉलिड वाटले पाहिजे आपली पर्सनॅलिटी. हा हा हो.
बाबा दिसले पाहिजे.
हे ब्रेसलेट तर लय भारी आहे. एकदम सलमान खान. सेट सेट एक सांगू का, तुम्ही ते कचऱ्याचं काम सोडून द्या आता. नाही म्हणजे नोकरी नका सोडू, कोणीतरी ठेवून द्या ना, बदली काम कर, रिप्लेसमेंट. हा आता बाबाच्या कृपेने एकदम समज चांगलं चाललंय. तुम्ही जावा ना पुढं, बोट मोडणाऱ्याची कमी नाही आपल्याकडे. हा काही माहिती नाही, थंड झाले ते. सुरमई फ्राय चिकन तंदुरी पाहिजे होतं, मजा नाही असते ना.